जो पासष्ट किलोची तलवार वागवतो त्याचं नाव येसाजी. माझ्या सर्व बंधू भगिनींचे मी Harish adawale या एका महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये आपले खूप खूप स्वागत करतो. बंधू भगिनींनो, जेव्हा केव्हा आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल आपले विचार प्रकट करणार आहात तेव्हा भाषणाच्या सुरुवातीला जर आपण हे विचार मांडलात तर आपले भाषण खूपच प्रभावी होईल. तेव्हा भाषणात पुढील ओळींचा नक्की वापर करा आणि आपले भाषण प्रभावी करा. आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि अजूनही जर आपण माझे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओंसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आपण आपल्या आजच्या प्रभावी व्हिडिओला सुरुवात करूया. जो पासष्ट किलोची तलवार वागवतो त्याचं नाव येसाजी. जो दोन हजार सैन्याशी एकटाच झुंजतो त्याचं नाव बाजी. जो हात तुटला तरी शत्रूंशी लढत राहतो त्याचं नाव तानाजी. जो आठ तासात घोडा दिल्लीहून पुण्याला घेऊन येतो त्याचं नाव संताजी. जो शत्रूच्या छावणीत घुसतो आणि शत्रूच्या छावणीचा कळस कापून आणतो त्याचं नाव धनाजी. जो ढाण्या वाघाला एकटा सामोरा जातो आणि त्याला उभा फाडतो त्याचं नाव संभाजी. आणि या सगळ्यांना एकत्र घेऊन स्वराज्याचं नंदनवनाचं तोरण बांधतो त्याचं नाव शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धन्यवाद.